बदामावर माझा विश्वास होता.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, या बदाम आम्ही सगळे करशी धोका दिलाय. संकेत दादाला आमच्या आसाव दिलाय बदामाने धोका ना आसाव धोका दिलाय.
तसाव दिलाय.
तुम्हाला सांगू शकता मित्रांनो, वातावरण खूप चांगलं आहे. पिरकोन गावात जत्रा आहे आणि अर्धा पाचची ओरड आहे, तुम्ही बघू शकता.
जनरल डबा, जनरल.
जनरल. पैसे दे.
पैसा पैसा.
आता कला पैसे पाहिजे.
हे दोन.
काय बोलशील? काय बालू, 5000 गेलं बाल्याचं सोटान.
कसं काय 5300 तुम्हाला 300 सांगितले नाही ना.
5300. <laughs>
दादागिरी करेगा तो दादागिरी इधर निकाल देंगे.
नमस्कार मित्रांनो, मी आर्यन कोहली स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलोय पिरकोनच्या उरसाला. काय रे, उरूस बोलता आपण, जत्रा बोलू चला.
आपण
तर
हा विषय बंद.
आता फक्त
हा, फक्त जत्रा. या मुसलमानांचा काय नाही ठेवायचा इथं. आग्रे गोल्यांचा झाला पाहिजे.
आणि इकडे भाई आपली केलवणे गावची पब्लिक भरलेली आहे बहुतेक.
मला वाटतं जत्रा पिरकुणकरांची ना 80% पब्लिक आहे केलवणकरांची.
भाईचा, मनीष भाईचा ब्लॉग लवकरच येणार आहे.
1 तारखेपासून चालू येणार होणार आहे.
गणपती
हा, पहिले 1 तारखेला तो कट कर, कट कर, डबल बोल.
फटाफट काय? अरे
अरे नाही,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा फटाफट.
अरे तो यो सीन कट कर, डबल बोलतो आता बोलतो.
ओके, ठीक आहे. तर आपण आता कुठे जायचं पहिला? आणि इकडे भाई लोक, अरे
हे बघा, मी मंगाशी पण बोललो होतं, 80% पब्लिक केलवणेकरांची आहे. ते उदाहरण बघा.
असते असते, सगळीकडे असते, त्याशिवाय मजा नाही ना.
जिथं कमी, जिथं कमी तिथं केलवणेकर.
आणि केलवण्याचा जावय रोनित म्हात्रे केलवण्याचा.
ठीक आहे, कुठे आहे?
अरे बाबा, मारते मी
अरे रोनित म्हात्रे ये.
नाही, आपला पण लवकर 1
तर दादा कुठे बसवतोय?
मी बसवतोय पण तिकीट 80 रुपये.
तारखेला आयडी येणार आहे.
मी सगळ्यांचे 50-50 भरू शकतो, 30 रुपये माझ्याकडे नाही.
लाईक करा, फॉलो करा. तरी 30 रुपये माझ्यावर नाही देवाला तू मना रेंज नाही.
तरी पण मनावर रेंज नाही.
मी सध्या स्विच ऑफ आहे, पैशांच्या बाबतीत मी स्विच ऑफ आहे.
मी बघा 5 जणांचे मी 250 भरू शकतोय.
पैसा ही पैसा होगा.
वर ते 30-30 रुपये आहेत ना, तुम्हाला काढायला घेऊ आपण.
आणि इकडे भाई
अरे भाई, अरे भाई,
काय बोल भाई? भाई बोललास मग अशी काय 80% लोक आपल्या इकडं बघा, सनी म्हात्रे.
केलवणकरांची बघा जाता येता बघा, जाता येता केलवणकरच दिसतात. आणि हेअरस्टाईल मारायची म्हणजे संकेत शेटनी सांगला
भाव्या का बोलतोय?
ती वाली
तर चला, ब्लॉग मध्ये सोबत राहा.
आता आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवू, जत्रा.
एक हा एक्सप्लोअर करू. हा
50-50 भरले तर ते पण भेटतील पाळण्यात बसायला. हे 30-30 रुपये भरा.
आपला
गाववाल्याने देवाला काय झाला?
हे किती तिकीट आहे भावा?
आता सांगितलं ना मित्रा, 80
हा अरे
अरे बाबा,
रुपये तिकीट.
काय, अरे अरे
गाववाल्यांना
ब्लॉग बनवतोय.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग.
अरे सांग, 50 50.
हा कन्सेशन काय नाही काय?
नाही नाही.
हा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब बोल.
फॉलो करा. अरे मग
हा हा
फिक्स रेट आहे, फिक्स रेट.
त्यांचा गल्ला दाखव, गल्ला दाखव, त्यांचा गल्ला दाखव.
का गल्ला बघा गल्ला
8 16.
दाखवू का?
48, 500ची नोट संपल. मी काय तिकीट काढीन.
दाखव दाखव भाई, पैसा
मग पैसे दे.
आता कला पैसे पाहिजे
पैसा. आणि इकडं
हे तो
बोललेला की 50 रुपये तिकीट असला तर 5 जणांचं बिल पे करते, म्हणजे एकटा करते. तर तिकीट होता 80 रुपये. तर आमचे दोघ जण मित्र बसत नाही, अनिकेत न मयूर. आता आमचं तिघांचं 240 होता, 10 रुपये याला उरतान तरी सांगते आता बोलते मी नाही दे. बघा भाजी जागो पलटी मारली.
हे कायद्याने रॉंग आहे. तिघांचं मी 150 भरू शकते, वरचं ओनर ते तुम्हाला द्यायला लागेल.
तसं नाही, तसं नाही. तू काय बोला, मी 250 संपू शकतो.
आणि इकडं गुड्डू बाबा.
जाऊ द्या ना. आणि सबस्क्राईब पण करा.
पुढचा काय सांगायची गरज नाही.
गरज नाही.
बघा
4 मिनिट घेऊ दे.
दाखव पैसा दाखव.
बघा, शेवटी शेट शेट होत आहे, शेवटी शेट शेट होत आहे.
दिलं हो. कधी 8 त्रिक 24.
शेवटी
250 घेतलंस तरी काय नाही आमच्या शेटकरचे.
नाही रे, तसं नाही. 10 रुपये आपण बिसलेरी पिऊ शकतो. ते बिसलेरीचे पण 10 रुपये होते. आणि आता आम्ही
ए, ते 10 रुपये उरतात नाही 10.
अरे प्रिंट दाखव काहीतरी. हा तिकिटाची प्रिंट दाखव. अरे का मनोरंजन काय.
मनोरंजन
चला
गेट पास.
यार दे इकडे दे. अरे देवच नाही रे.
आता बघू शकता इकडं कोण नाही. आणि
माझी तर इच्छा होती ते 10 रुपये येत नाही त्यांना टीप देवाची
आता आपण
एक तिकीट कुठं आहे?
होती.
तिघच चाललोय काय?
तिघच चाललो.
एक तिकीट, एक तिकीट.
हे घे तिकीट जा.
अरे दादा येऊ दे.
अरे तिकीट घे जा.
अरे राहू दे, ठेव डबल येऊ.
अरे डबल येऊ.
अरे ये रा.
चला
हे आम्ही चाललो यानच, पण आम्हाला वाटतंय का आम्ही असं गोव्याला चाललो ना असं वाटतंय. ही फिलिंग आली दुनिया हिला देंगे.
बाबा मी बाबा लगी बाबा
तिगवा तिगवा इथे इथं नाही दोन.
नाही नाही
दादा, दादा तुम्ही बघू शकता, दादांना मी बसलेलो आहोत.
अरे हे मी नाही.
आणि काय तू आहेस तू आहेस. अरे चालू कर चालू कर, त्याला सांग चालू करायला.
ए चालू कर, चालू कर.
ए चालू कर.
ए ए ए चालू कर, चालू कर.
ए ढांची ढिची.
अरे इकडे घे. ए चालू कर.
तुम्ही आता बघू शकता काय एक्सपिरियन्स भेटतंय ते. आता आम्ही कधी आत बसलो नाही, मी पहिल्यांदाच बसलोय.
मी बसलोय बाई, मी एकदा बसलेलो आहे.
मला काय एक्सपिरियन्स नाही, तो तुला एक्सपिरियन्स असेल, कसा वाटतंय? कारण ही ट्रेन थोडी फास्ट धावतोय अशी मला वाटतंय.
हार्बर नाही, सेंट्रल नाही, कुठली
जनरल असेल
जनरल.
ट्रेन मध्ये कोण नाही, कुत्रा नाही, तिघच आहोत.
फक्त आम्ही तिघच आहोत काय, तुम्ही बघू शकता. फक्त आम्ही तिघ जणच बसलो ट्रेन मध्ये.
पुन्हा आम्ही तिघाही त्याला ट्रेन चालू करायला लावू.
हा शेट असलं मग काय टेन्शन नाही ना.
हा,
सेठ असलं काय
आणि 240 झालते, म्हणे बोलता 250 भर, पण आपण एवढा श्रीमंत नाही म्हणून 10 रुपये रिटर्न येतील.
त्याला बोललो 10 रुपये टिप देस. आयला आमचं गाववाला असून पैसे नाही कमी केले त्यांनी. आणि गाववाला काय फायदा.
आता आपले 2 मोबाईल आहेत, कोणता मेसेज बिसेज आला का चेक करू.
सांगायला.
इकडे आयफोन, अरे तुझं पण आयफोन दाखव भाई पब्लिकला आणि नंबर पण देस.
आहे 15 बघा, 88 28 50 30 45.
बहुत तेज हो रहा है।
सिंगल आहे,
<laughs> सिंगल
मेसेज करा 88 28 50 30 45. लास्टला 45 आहे हिटमॅनचा.
मी काय बोलतोय, पैसे परत घेऊ आपण, काय चालू नाही करी.
हा चला चला.
हा चला
पण मी एका पोरीवर लाईन मारायचो,
कान में ईयरफोन्स डाल लो, क्या डाल भी लिए?
ती पण मला भेटली.
हा बाजारात भेटली हो, बाजारात भेटली.
पण ती काय
जर तिची इच्छा असेल ना ब्लॉग मध्ये घेऊ तर तिला आम्ही ब्लॉग मध्ये
तिला
तिला घेऊ.
घेऊ.
ब्लॉग मध्ये घेऊ, पण ती आता ब्लॉग बघू शकत नाही कारण अपलोड झाला नाही, त्यामुळे जाऊ दे.
चालू झाले जनरल डब्बा.
फायनली
अरे
अरे
अरे इथं मला वाटतं आवाज नाही आली.
फायनली आम्ही जनरल ट्रेन मध्ये बसलेलो आहोत. तुम्ही काहीच बघू शकता या
वाईब आहे, वाईब आहे.
काय वातावरण एक नंबर वाटतंय. तुम्हाला सांगू शकता मित्रांनो, वातावरण खूप चांगलं आहे. पिरकोन गावात जत्रा आहे आणि औरंगाबाद पाचची ओळख आहे, तुम्ही बघू शकता.
जनरल डब्बा, जनरल.
जनरल
जनरल डबल डबल आहे, त्या जागी दोन राहील आणि सगळं सिंगल
आमचा जोडपा काय कमी आहे या.
आणि चक्कर यावं लागली.
बाबा बाबा उतरा उतरा बाबा उतरा बाबा उतरा.
इकडे बघू शकता व्ह्यू.
फुल फुल मार्केट आहे.
आता आपण
तुम्हाला दाखवतो, मी उभा राहू शकतोय, नको पडलो तर डबल. बाबा
मित्रांनो,
बाकी काय फिलिंग फिलिंग काय बोलते?
कसा वाटतंय ट्रेन मध्ये बसलोय पण गोव्याला बसलोय, गोव्याला आलोय असं वाटतंय.
आता मी पण स्नॅप काढतो कारण स्नॅप पाहिजेच आपल्याला.
इकडं स्नॅप किंग भाई,
बघा आर्यन दादाचा ब्लॉग चालू आहे, इकडं काम चालू आहे.
इकडं रायडर आपला
कधी राहू नाही बाबा आवाज मला वाटतंय
बघू शकता ट्रेन म्हणजे बिना ड्रायव्हरची ट्रेन, बिना ड्रायव्हरच नाही त्यात.
हो ड्रायव्हर
ड्रायव्हर
वॅकन्सी
वॅकन्सी हाय, येऊ शकतो.
येऊ शकता.
पेमेंट आहे ना 18,000 दिला ना, 18,000
PF cut करून
18,000 मुझे पण दिया.
नवीन सुट्टी 7,000 सुट्टी असेल.
फक्त हर मार्केटमध्ये जत्रा बाजार.
हा.
तुम्ही फेस्टिवल ते तर सगळीकडे उरुस योग्य तुमचा उरुस.
उरुस उरुस बघू शकता.
आता तुम्ही त्यांचा पाटका दाखवा, शाला दाखवा. ती आपण जमत शाळेत आलो ना कधी. पैसे संपले, पैसे संपले.
आम्हाला एक राऊंड फिरवलाय.
रील करायला काय?
रील करायला या किती महिन्याला?
दिवलाक मनुष्य तुम्हाला वाटतंय का?
नाही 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 नाही.
लय मोठी दिवलाक.
बाबा,
आम्ही मोठी मुलं आहोत, जेव्हा आमची लग्न झालेली आहे त्यामुळे आम्ही मोठी आहोत.
अशा काय त्यांच्या पोरी बघित नाही म्हणून ते या बारके पोरांच्या यान बसलो, ट्रेन मध्ये बसलो. कशा तरी पोरी बघू दे, कशा तरी विषय यो आहे हे, कशा तरी पोरी बघू दे.
बघतील काहीतरी.
चला, अशा तऱ्हेने आपला पैसा
चला.
संपलं.
खपला.
आपला
आता आपण
मजा आया.
असं वाटतंय ट्रेन मधून उतरलो का, हा जनरल डब्यांची उतरलो तसा वाटतं का आम्ही गोव्याशी आलो, गोव्याशी आलो, घरा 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 आलो.
जनरल डबा. गोव्याला आलो. आलो.
या ट्रेन मध्ये बसताव काय?
ना आता पिरकोनच्या जत्रेत पोचलो कोण याव बस अंकेत शेटनी बसवलं तर बसू आम्ही.
आता या ट्रेन मध्ये बसायचा भाऊ. लोकल आहेत, लोकल.
लोकल लोकल
याच्यान बसव.
बसू बसू. काय काय बोलू बोलू काय? अरे बोलू काय सांग.
भाई मन नाही भरला भाईचा. आता या ट्रेन मध्ये पण बसायचं आहे.
मन नाही भरला. जनरल मधून बसलो ना आता लोकल मध्ये बसायला आलोय, बसलोय म्हणून चालू नाही करे, सीट नाही भरलं म्हणून तिकीट दिलाय मी त्याला.
तिकीट दिला त्यांना आपण आपला, तरी पण चालू नाही करे.
आता तरी पण काय बोलू, जरा मला ट्रेनची सवय झाली ना म्हणून.
याच्यावर काय बोलशील? हा बरोबर ना.
हा मग बसलोय आता, गोव्याशी आलोय आताच ना, आता या लोकल मध्ये बसलोय.
हा आपण हा काजू बिजू आणली की ना आपल्याला?
काजू नाही भेटलं तिकडे ना. आता आलोय पिरकोनच्या जत्रेत पोरी बघायला. पोरी पण नाही बघित म्हणून ट्रेन मध्ये बसलो आम्ही.
वरती काय
वरती त्यांच्या तरी बघावं त्या पोरी बघल्या बाबा, जाऊ दे असू दे. चला आता उतरतय, पैसा खपला.
झाला पैसा खपला काय?
मित्रांनो, आमची क्रिशा बघू शकता गाडीमध्ये फिरतय. अरे बाबा, आपला ब्लॉक मध्ये सहर्ष स्वागत आहे आर्यन कोहलीचे.
झूम.
दीदी.
किती मस्त आहे बघ. हा
हा, इकडे इकडे यान दीदी यान.
मनीष आजन बसायचा.
बसवला तर बसन.
टाटा कर, टाटा कर, हाय कर, हाय कर.
हा.
ए बा, घे तुला, घे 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 घे. ए बाबा, चला.
मनीष, काय बसच आहे?
नाही.
हा.
नको.
छोट्या मुलांचा.
गाड्या मूर्ती.
<laughs> इकडं संकेतची फॅमिली, भाऊ आणि ताई.
हे आमचे भाऊ, ही आमची सिस्टर, ती आमची दीदी क्रिशा.
हा. इकडं बसले. काढताव का तिकीट?
कंपनीत कामाला आता 4 महिने पगार नाही, तिकिटा कुठं काढू आम्ही?
मगाशी मनीष दादा बोललेला होता 80% लोक आपलेच आहेत. तर बाल्या आणि मयूर इकडे.
सोरटान माझे पैसे गेले. सोरटान 5000 गेलो, सोरटान 5000 गेलो. सोरटान 5000 गेले.
अर्धा पगार गेला काय बोलू?
अर्धा पगार. इथं आधीच इथं 4-4 5-5 महिना कामा नाही, म्हणजे पगारा नाही, घरी बसलो नाही, कामाला असून पगारा नाही.
घरी बसलून.
नाही, यांचा सोरटान 10-10 5-5 हजार गेले पण.
काय बोलशील? काय बोलू? 5000 गेलं बाल्याचं सोटान.
कसं काय 5300 तुम्हाला 300 सांगितले नाही.
5300.
त्या साईडला शाळेच्या पलीकडं आपला सोरट बसलेला आहे तिकडं. चला.
याने गावाचा बोलू ब्लॉग मध्ये.
कोणला? हे नाही जरा लाईक करतील, फॉलो करतील.
बोल दादा, काय बोलशील?
माझी गर्लफ्रेंड मला दिसली पण ती लक्ष नाही दिला, भाव करते ती आता म्हणजे
हा, चैनी कमी भरल्या त्यांना.
तिला मी जळवण्यासाठी दुसरे मुलीला प्रोत्साहित केली माझ्यावर लाईन मारण्यात, म्हणून ती मला भाव देत नाही.
हा,
आणि आता तुम्ही तर ब्लॉग बघू शकता आता आपला
इकडं बसायचं काय इकडं?
नको यो मोठा आहे, नको.
पूर्ण गर्दी आहे भरपूर, बघू शकता गर्दी.
बाजारात आता आपण पुढे जाऊ, काय ते देखू, बघू आणि खरं जाऊ.
इकडं काय फास्ट फूड
फास्ट फूड ते खाल्लं आम्ही, तुम्ही आलं नव्हता.
खाल्लं का? आम्ही जेवून आलो भावा.
मी, मयूर आणि तिघाही खाल्लं, तुम्ही आलं नव्हता.
इकडं काय काय आहे?
इकडे सोरट आहेत आणि पाणीपुरी म्हणजे जास्तीत जास्त नको.
तुला पाहिजे का याच्यातून काय?
आता मी मोठा झालोय थोडा, त्यामुळं
हा का? अजून काय काय एक्सप्लोअर करायचं आपण पब्लिक? सूत्रांकडून खबर आली 21:06 झालेत, म्हणजे 9:06 झालेत आणि आपल्याला कामाला पण जायचं आहे. काय फटाफट ब्लॉग एंड करायचा आहे.
एंड करत 9:30 पर्यंत आपण एंड करू आणि निघू.
हा, यस यस.
आणि आमच्या ताईच्या इथं जायचं आहे, मेन गोष्ट ती आहे.
अरे पण बघू, कामावर पण जायचं आहे ना दादा. बघू चल.
बघू बोलून नाही जमणार, कारण ताईने आपली सोय केलेली आहे
कसली सोय?
ते जेवणाची.
हा, जेवून आलो आम्ही.
मग कमीत कमी थंडा तो पिशू.
तू जेवून आलास ना दादा? आपण निघू मग आपण लवकर.
नाही नाही, तसं नाही.
इकडं काय काय आहे?
तिकडे इकडे आता स्टॉल आहेत आणि गेम पण आहेत आणि मेन म्हणजे जुगार आहे. जुगारला गेमच बोलतात.
आपण जुगार खेळायला जायचं का?
नाही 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 नाही.
जुगार म्हणजे आपला शब्द जुगारच आहे, गेम बीम नाही, बरोबर ना?
हा जुगार. आणि तिथं
जुगार. इकडे काय आहे दादा?
बाबा ही सेल्फी स्टिक आहे, म्हणजे आपण गोल गोल भिंगतो ते दाखवतो.
हा, गोल गोल, बरोबर बरोबर.
यावं ठेवला तर मी पुन्हा नाचू बिचू शकतोय.
तर तुला ठेवू शकते तो.
मी हात याला लावतो तू यावर.
राहतो का बोल?
अरे हिला तर नाचू शकतोय मी कॅमेरा
नाच नाच.
हो मग ठेवू ठेवू
ठेवला तर.
हो, आता आपल्याला काय सोरट खेळायचं आहे.
सोरट जुगार
कुठं? हा, कुठं मांडायचं आपण?
कुठं पण मांडू, पण माझ्याकडे फक्त 20 रुपये आहेत. तुम्ही बघू शकता 20 रुपयाच्या वरती.
हा, 20 रुपये आहेत.
बरोबर आहे.
बघू, 20 रुपयाला झेंडी टिबल यायला पाहिजे काय?
नाही या नाही या पिरकुन
झेंडे नाही
झेंडी
गावानी,
बाबा, या पिरकुन गावात बदाम जास्त वेळा येतात,
बदाम, मग बदाम मांडू चल.
नाही या पिरकुन गावानी
बदाम जास्त वेळा येतात.
<laughs>
या जुगाराचा बोलला तर लय काय शिकवलाय. उदाहरणार्थ म्हणजे सतीश गावानी.
मित्रांनो, त्याच्यावर बदामच मांडले ना आपण.
मांडलेला बदाम मांडलेला 20 रुपये, पण व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता, त्यामुळं नाही पण कसा काढायला अलाउड नव्हता म्हणून तो पिरकुन गावात बदाम जाम येतात, पण तो आज बदाम आलाच नाही.
नाही काढलीच ना आपण, कशाला? <laughs> आलाच नाही. काय आहे त्याला? सतीश गाऊंनी काहीतरी हे लावले असेल ना,
त्या बदामावर माझा विश्वास होता.
मित्रांनो तुम्ही बघू शकता या बदामानी सगळे करशी धोका दिलाय. संकेत दादाला आमच्या आसाव दिलाय बदामानी धोका ना आसाव धोका दिलाय.
तसाव दिलाय.
मित्र पलालता नुसतं.
त्यांना सोय पाहिजे काय बोलू.
तो एकोदा फुल कसा लाजालतय, एकोदा फुल कसा लाजालतय तसा आमचे दोन मित्र लाजालतात बघा.
चला मयूर आणि अनिकेत ते नावं घे ना यार, दोन मित्र असे भरपूर आहेत. आता आपण
आता इकडं काय
इकडे मी गेलो नाही त्यामुळे आता इकडे जाऊ,
आपण जाऊ मग. बरंच काय काय आहे, पण आपण सगळ्या दुकानात जाऊ नाही शकत.
कारण जास्तीत जास्त लेडीज आणि खेळणी आहेत छोट्या मुलांची.
इकडे आयटमला काय घेतोस का बाबा?
आयटमला घेतला होता पण आयटमच नाही.
इकडं इकडे डॉल बिल आहे.
ते बघ ना आपले कानांचं
आता इकडं आपला मनीष दादा काहीतरी घेतोय इकडे.
थांब थांब.
<clears throat> Manish काय घेतोय?
बघते र.
काय
पुन्हा नंतर आठवलं म्हणा कोण आयटम नाही तर काय बघू मी. चला
काय रे बाबा?
म्हणजे आम्ही बोललो.
ए मग आम्ही येऊ काय सोराला?
चल
तर आर्यन दादाला जायचं आहे नाईटला, त्याच्यामुळे आर्यन दादा घरी चाललाय आणि मला सांगितलंय की ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जे माझ्याने जमल तर मी आर्यन दादा परत अपडेट पोचवीन. चला राहा कंटिन्यू.
ब्लॉग मध्ये सोबत राहा. काय मनीष दादा सगळा एक्सप्लोअर करेल.
हा मी आता नो, माझा मित्र सायरज भेटलाय ना, कालच त्यांनी आयफोन किती 16 प्रो मॅक्स घेतलाय, बघू शकता. आणि मला वाटतं त्याच्या हातात कुठली तरी ती रिंग आहे, ती कोणासाठी
तुमच्यासाठी बेस्टीसाठी घेतले.
घेतली सांगशील का जरा? हा, बेस्टी का आयटम म्हणजे बेस्टी.
ए भाई, बेस्टीसाठी. बेस्टी कंची नाव का सांगशील? नाव कोण बोलला सांगायला? आम्ही कंची बोललो. नाव बोलली भाई.
अरे सायरज, जरा दाखवशील का ती? बघू शकता.
चालू करशील? माझा फोटो बिटो काढण्याचा जीव घेऊन माझा.
आपल्या गावातले मी बोललो होतो 80% पब्लिक आपल्या गावातलीच आहे आणि त्याचं उदाहरण बघू शकता. इकडे माझे मामा विकी मामा, इकडे भाऊ उत्तम भाऊ, इकडे साहिल. काय बोलशील?
आणि आता आलो जस्ट काय खाला नाही, आता खाऊ बिऊ आलो, जाऊ तिथं जरा पोरी जरा जामच आहे, पोरींची मजा घेऊ जरा. आता कॉलेजच्या मागची जाऊ, पोरी बिरी बघतो ना, तर भेटलं तर भेटलं, नाही तर मग काय खावा बिवा तर चालला आपला घरा डायरेक्ट.
खरं तर म्हणजे आमच्याकडे कुठल्याच पोरी बघत नसतात, आमच्याकडे कुठल्याच पोरी बघत नसतात, म्हणून मी आर्यन दादा आणि संकेत डायरेक्ट आम्ही त्या ट्रेन मध्ये बसलो, या ट्रेन मध्ये बसलो डायरेक्ट. तो कुठं पोरी बघायला लागल्या आमच्याकडे ना. आर्यन दादा मला बोलला, बोलतं विकी विकी सांगा घे बोलतो सर्वांना, कारण तो बोलतो मला नाईटला जायचं आहे, म्हणून बोलतो म्हणजे कोणाला घेत नाही, तू बोलतो शूट कर ना, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, म्हणून मी ब्लॉग मध्ये कंटिन्यू आहे. चला सोबत राहा. ताई संकेत संचय ताईच्या घरा आलो आणि आम्ही तर जेवण आलो. तुम्हाला माहिती आहे मी कुठंच काय बसलत नाही, पण ताईला बोललो नको मला जेवायला, तरी पण ताई ऐकतच नाही. तर बघू शकता पनीरची भाजी, डाल, लोणचा आणि काय बोलशील?
पनीरची भाजी आहे. आणि भात. काय बोलू आता, जेवतोय पहिला मी. म्हणजे संध्याकाळी काय खाल्लं नाही जास्त, त्यामुळे आता मला भूक लागली. जेवल्यानंतर बोलू.
चला अनिकेत, मयूर, बोला काहीतरी. घरी जायला निघलेलो, स्टॉप परत गेलेलो पण इकडं आम्हाला विघ्नेश दादा भेटला म्हणून आम्ही परत आलो.
विघ्नेश दादा भेटला.
तर काही तुम्हाला मी ब्लॉगिंग करतोय.
हा बोल बोल.
Is miss lover नवी ते मला कधीपासून बघतोय, मिस तर ना फोटोच नाही दाखव.
हा
तर काय सांगू, याचा मी हाईट बीट सगळा चेक केला तरी पण मला मिसचा फोटोच नाही दाखव.
मिस ऍक्च्युली फोटोच नाही माझ्या घरात हे बाबा बाबा ते म्हणजे घरी जायला निघलेलो पण संकेत
याच्यान दुसरे भलतेच पोरींचा फोटो आहेत, कसं पुन्हा कसं कसं पण आहेत.
अरे त्या नको
दादाला आठवण आली एके पोरीची न, तिथं त्यांनी गाडी लावली न बोलतो चल एक बाजारांची राऊंड मारून येऊ चल. आता बाजार तर सर्व संपलाय, म्हणजे 80% तरी बाजार संपलाय. त्यांनी आम्हाला तिथून फिरवून आणलं, बोलता येऊ चल बोलता बाजारातून ये. न आम्ही आता बाजारात डबल आलो. शेवटी जी मनामध्ये होती ती कोण दिसली त्याला. नंतर आता बोलतो चल बोलतो घरी जाऊ चल बाय, चला सोबत राहा. आता प्रत्येक जण आटपण्याच्या तयारीमध्ये, म्हणजे परतीचा प्रवास तसंच काहीतरी बोलायला लागेल, त्याच तयारीमध्ये आहेत सर्वजण. चला बाय.
दादागिरी करेगा ना तो दादागिरी इधर निकाल देंगे.
चाललो घरी. आणि अनिकेत काय बोलशील जरा?
आता काय नाही, इथे शिला बाजार झालाय, आम्ही चालू घरी.
आणि खरं तर म्हणजे एके पोरीसाठी आम्ही तर निघलेलो पूर्ण, मयूर निघलेलो ना, तर बघलीस ना हा संकेतची मजा. आम्हाला डायरेक्ट फिरवली, चला बोलतो मला एक राऊंड मारायचा आहे. राऊंड नाही तर त्याचे पाठचा काहीतरी एक सीन आहे, काहीतरी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
किस्सा आहे. ते पोर बघायची होती एक, म्हणजे ती ज्याच्यामध्ये मनामध्ये कोण होती ती ती त्याला दिसली, चल बोलता आता झाला का लगोलग तिथून रिटर्न. चला बाय.